Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहराला लागून ग्रामीण भागातील हद्दवाढीचा प्रस्ताव हा दाखल झाला असला तरी ग्रामीण भागातील नागरिकांच्या त्यांच्या भागातूनच मूलभूत गरजा या पूर्ण होणार आहेत. कारण सद्यस्थितीमध्ये भुसावळ नगरपालिका शहरातील नागरिकांना मूलभूत गरजा पूर्ण करू शकत नाही. त्यात 15 ते 20 दिवसानंतर पाणी पुरवठा भुसावळ शहरातील नागरिकांना होत असतो. रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. पाणी पुरवठा, अमृत योजना या सुद्धा बरगळलेल्या आहेत. त्यात दिवसा लाईट चालू तर रात्री लाईट बंद असतात. आरोग्याच्या संदर्भात जागोजागी कचऱ्यांचे ढीग आहेत. आरोग्याचा फार मोठा गंभीर विषय आहे. ही सर्व परिस्थिती असताना भुसावळ शहरातील नागरिकांच्याच नगरपालिका गरजा पूर्ण करू शकत नाही तर शहरातील नागरिकांचे आधी हाल आहे, तर ग्रामीण भागाची हद्दवाढ करून त्या नागरिकांना आपण काय देणार? अशी परिस्थिती असताना सध्या भुसावळ तालुका दुष्काळाच्या परिस्थितीत होरपळत असताना ग्रामीण भागातील नागरिकांना रोजगार नाही, अशा परिस्थितीमध्ये हद्दवाढ करून त्यांच्यावर अन्याय होणार आहे आणि याशिवाय त्यांच्यावर जादा कराचा बोजा देखील बसणार आहे. साकेगाव, कंडारी, फेकरी, खडका, शिवपूर, कन्हाळा, खेडी, चोरवड, वांजोळा या भागाच्या हद्दवाढीचा प्रस्ताव होत आहे. या भागातील लोकप्रतिनिधींसह नागरिकांचा या सर्व हद्दवाढ मंजुरीच्या प्रस्तावाला विरोध आहे आणि तो रद्द करावा यासाठी भुसावळ प्रांत कार्यालयातील प्रांत अधिकारी श्री चिंचकर यांना गावातील सरपंच आणि लोकप्रतिनिधींद्वारे निवेदन देण्यात आले. यावेळी जीप सदस्य रवींद्र पाटील, शकील पटेल, विजय पाटील, रईस खान, तुराब खान, रेखा गुंजाळ, योगिता शिंगारे, विशाल खेडकर आदींची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा पुरवण्यासाठी आम्ही सक्षम असल्याचे आणि या हद्दवाढीला आमचा विरोध असल्याचे जीप सदस्य रवींद्र पाटील यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे.
त्यांचं महत्व काय?
खऱ्या अर्थाने भुसावळ नगरपालिका जी हद्दवाढ करत आहे, ही हद्दवाढ ग्रामीण भागातील जी शहराला लागून जी गावं आहेत त्यामध्ये साकेगाव असेल, कंडारी असेल, फेकरी असेल, खडका असेल, शिवपूर कन्हाळा असेल, वांदोळा असेल, या ग्रामीण भागातील संबंध हद्दवाढीचा प्रस्ताव नगरपालिकेच्या माध्यमातून सुरुवात म्हणजे केलेली आहे. आमचे यामध्ये खऱ्या अर्थाने या संबंध प्रकाराला विरोध आहे की जेणेकरून ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थाने कोरडा करण्याचा यांचा हा सर्व षडयंत्र आहे की ग्रामीण भाग कसं विस्कळीत होईल, ग्रामीण भागाची हद्द कशी संपेल, हा सर्व यांचा प्रकार आहे. आमची प्रशासकीय यंत्रणेला विनंती आहे की खऱ्या अर्थाने नगरपालिका हद्दीतील जो भाग आहे, नगरपालिकेतील शहरातील भागातील लोकांना ही लोक सोयी सुविधा देऊ शकत नाही. म्हणून तो पाण्याचा प्रश्न असेल, पाणी भुसावळ शहरामध्ये जवळजवळ 15 ते 20 दिवसांनी पाणी पुरवठा होतो.
पाणी पुरवठा योजना सुद्धा बारगळलेली आहे. आरोग्याच्या विषयासंदर्भात आपण बोलायचं म्हटलं तर ठिकठिकाणी नगरपालिका क्षेत्रामध्ये कचऱ्याची ढीग लागलेला आहे. आरोग्याचा विषय सुद्धा फार मोठा गंभीर आहे. लाईटाचा विषय बोलायचा म्हटला तर दिवसाला लाईट चालू असतात आणि रात्रीला लाईट बंद असतात, अशी परिस्थिती सध्या नगरपालिकेची झालेली आहे. आणि असं असताना तुम्ही बाबा तुमच्या नगरपालिका क्षेत्रातल्या लोकांना आधी सोयी सुविधा द्याव्यात असं आम्ही त्यांना सांगू इच्छितो. ग्रामीण भागाला सोयी सुविधा द्यायला आम्ही सक्षम आहोत आणि या संबंध ग्रामीण भागातील साकेगाव असेल, कन्हारी असेल, सर्व सरपंच, लोकप्रतिनिधी, ग्रामस्थांचा या संबंध प्रकाराला जो प्रस्ताव यांनी पाठवलेला आहे, हद्दवाढीचा प्रस्ताव, या संबंध प्रकाराला आमचा विरोध आहे. आणि हा विषय जर इथं थांबला नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये फार मोठं आंदोलन उभं करू, उपोषण करू. जो काही तिळा लागेल, जे लोक आमच्या सोबत येतील या संदर्भात त्यांना आम्ही सोबत घेऊन हा लढा करणार, एवढं या निमित्तानं मी सांगतो.